महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये पानखेडा या ठिकाणी 13 ते 15 जानेवारी आदिवासी एकता परिषद आयोजित 32वां आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन होत असून या पूर्वपार्श्वभूमीवर महिला बाल व प्रकृती सुरक्षा यात्रेला 2 जानेवारीपासून आदिवासी बहुस्थित पालघर या ठिकाणाहून सुरुवात झाली आहे. सदर यात्रा गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, दादरा नगर हवेली, महाराष्ट्र या राज्यातील विविध शहर आणि खेडेगावातून पोहोचून महिलांना जनजागृतीचं काम करून अंतिम टप्प्यात धुळे जिल्ह्यामध्ये आज आगमन झालं. या निमित्तानं शिंदखेडा या ठिकाणी आदिवासी महिलांनी जोरदार यात्रेचं स्वागत केलं.
तर आपली ही महिला बाल एवं प्रकृती सुरक्षा यात्रा गेल्या 2 डिसेंबर 2025 पासून पालघरच्या नाणीवली इथून सुरू होऊन ती सिल्वासा, गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशमधून येत ती इथं महाराष्ट्रात आलेली आहे. महाराष्ट्राच्या आज बोराडी तालुक्यामध्ये ती यात्रा जाऊन तिथल्या वेगवेगळ्या गावांना भेट देत, सभा घेत आज ती आपल्या शिंदखेडा गावात आलेली आहे. तर आपण इथं जेवढे आलेले आहेत सन्मानार्थ आपल्या महाराष्ट्रात आलेले आहे जे यात्रेत सहभागी महिला आहेत, त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया.
मेरा नाम प्रेमिला वसावा है। मैं गुजरात से हूँ। आदिवासी एकता परिषद महिला प्रकोष्ठ की राष्ट्रीय अध्यक्ष हूँ। आदिवासी एकता परिषद महिला प्रकोष्ठ आयोजित महिला बाल और प्रकृति सुरक्षा यात्रा लेके हम 2 तारीख से नानीवली पालघर से निकले हैं। सिलवासा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश और कल से हम महाराष्ट्र में आए हैं। आज हमारा 10वां दिन है। हम ये रैली क्यों लेके निकले हैं? क्योंकि अभी महिला और बालकों पर बहुत अत्याचार हो रहे हैं। उसको बचाने की हमारी सहियारी, मतलब सभी की जिम्मेदारी है। और जैसे प्रकृति की बात करें तो प्रकृति को बचाने भी हमको ही मुहिम चलाना पड़ेगा। जब तक हम एकजुट नहीं होंगे तो ये सारी चीज़ें हम नहीं कर पाएंगे। और हमें हर इलाके में हर लोगों से मिलना पड़ेगा। हम सिर्फ आदिवासी महिलाओं के लिए नहीं निकले, हम समस्त महिलाओं के लिए निकले हैं, बालकों के लिए निकले हैं। नहीं हम धर्म देख रहे हैं कि नहीं हम जात देखे, नहीं पात देखे, जहाँ पे भी हमें महिला मिली है वहीं पे हम महिला की समस्या की बात की है और उनकी समस्या हमने जानी है। हम संवाद के तौर पे आपस में बातचीत करके आज हम 10वां दिन में यहाँ पे।
बोराडीहून शिंदखेडा या ठिकाणी रात्री 7 वाजेला यात्रेचं आगमन झालं. दरम्यान पानखेडा येथे होत असलेल्या आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनामध्ये शिंदखेडा शहरासह तालुक्यातील आदिवासी महिलांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचं आवाहन महिला राष्ट्रीय अध्यक्षा प्रमिला वसावा यांनी केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मार्गदर्शन दीपकदादा अहिरे तर सूत्रसंचालन चंद्रकांत सोनवणे यांनी केलं. रात्री मुक्काम करून सुरक्षा यात्रा शेवटच्या दिवशी 12 जानेवारीला सकाळी 8 वाजता चिलाणे या ठिकाणी महिलांनी या यात्रेचं स्वागत केलं. दरम्यान यानंतर ही यात्रा दोंडाईचा या ठिकाणी मार्गस्थ झाली. Bureau report, Maza Maharashtra News, Shindkheda.